हॅलो, गुड मॉर्निंग. तर स्वागत करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता हॅलो कर, गुड मॉर्निंग म्हण.
हॅलो. Good morning.
<laughs> तर आज आता सगळ्यात जास्त लाजतो आहे आणि आम्ही आज सकाळी तिथं मस्त अशी तयारी करून बसलेलो आहोत. तर तयारी केली तरी आम्ही कुठे जात नाही आहोत. तर आज आहे आमच्या आयुष्यातला सगळ्यात स्पेशल दिवस. तर आज आहे ह्या माझ्या गोड गोड बाळाचा हॅपी बर्थडे. तर आज माझं बाळ तीन वर्षाचं होतं आहे. तर आजच्याच दिवशी तीन वर्षापूर्वी रात्री पावणे दहा वाजता हे बाळ जन्मलेलं आहे ना पिल्लू. तर सकाळपासून ना त्याला सगळे विश करतायत. तर त्याला सारखं सारखं thank you thank you म्हणून कंटाळा आलाय. <laughs> तर त्यासाठी आता त्यांचा आज थोडासा मूड ऑफ झालेला आहे, कारण त्याला असं वाटतंय की सगळेजण त्याला काहीतरी डिवचायला येत आहेत की काय. तर चला ठीक आहे. आजचा असा स्पेशल असा प्लॅन काही नसणार आहे. बड्डेचं सेलिब्रेशन उद्या होईल. आता इकडे बघ, समोर इकडे बघ. आणि आता पण मस्त असा नवीन कपडे घालून बसला आहे बघा, छान. बस खाली. कारण की आमच्या इथे दारात मॅच चालू आहेत आणि आज पण ते असणार आहेत आणि रात्री मग त्यामुळे आपण जर सेलिब्रेशन करायला घेतलं तर त्यामुळे डिस्टर्ब होणार, म्हणून मग बड्डेचं सेलिब्रेशन उद्या होईल. तर आज आम्ही थोडंसं मंदिरात वगैरे जाऊन यायचं म्हणतोय आणि बड्डेची शॉपिंग पण काहीच झालेली नाही आहे, तर ती सुद्धा आज करून घेईन. आज शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, उद्या पाडवा पण आहे. तर म्हटलं उद्याचा दिवस तसा चांगला आहे, म्हणून मग उद्या बड्डेचं सेलिब्रेशन करू. तर आत्ता आम्ही आतांचं औक्षण करून घेऊ, है ना पिल्लू. हां. आणि नंतर मग पुढचा जो काय प्लॅन असेल, प्लॅन म्हणजे असा विशेष काय नसणार आहे, बट शॉपिंग आहे थोडीफार. तर ते झाल्याच्या नंतर आतांना नवीन ड्रेस पण घ्यायला जायचं आहे. तर तो पुढचा काय काय प्लॅन असेल तो मी तुम्हाला सांगेन. तर चला आधी आपण आतांचं औक्षण करून घेऊया.
हॅलो, तर सकाळी आमचं औक्षण वगैरे करून झालं अथांगचं आणि त्यानंतर दुपारपर्यंत पूर्ण वेळ बिझी गेला. आणि त्यानंतर आम्हाला शॉपिंग करायला खाली जायचं होतं, पण जास्त शॉपिंग करणं पॉसिबल नाही झालं, कारण की अथांग पण रडायला लागले आणि त्याला पण आमच्यासोबत यायचं होतं. तर मग ज उन्हातून आम्ही गेलो आणि जेवढं काही शक्य झालं तेवढं आम्ही घेऊन आलो. बेसिकली त्याच्यासाठी एक ड्रेस खरेदी करायचा होता, तो सुद्धा झालेला आहे आणि तो डायरेक्टली तुम्हाला उद्या जेव्हा तो वेअर करेल तेव्हा तुम्हाला दिसेलच. आणि बलून वगैरे असं डेकोरेशनचं थोडंफार साहित्य घेऊन झालं जे की इथे आहे. आता सगळंच काय दाखवत नाही. ही थर्ड ह्याचे कॅन्डलसुद्धा आणलेले आहे, तिसरा बर्थडे आहे म्हणून. तर जेवढं पॉसिबल होतं तेवढं हे खरेदी करून झालं. फार काय जमलं नाही, अजून बरंचसं काम बाकी आहे. सो उद्या संध्याकाळीचं प्रोग्राम असणार आहे, त्याच्यामुळे मग उद्या दिवसभर जेवढं काही पॉसिबल होईल तेवढं करणार. ॲक्च्युली जी डेकोरेशनची थीम आम्ही जी सिलेक्ट केलेली आहे तर त्याच्यासाठी भरपूर वेळ लागणार आहे, पण त्यात मी काही इंटरेस्टेड अजिबात नाही आहे. अथांगचं बाबा ते सगळं डेकोरेशन करणार आहे. <laughs> तर त्याच्यामुळे मी सकाळपासून बऱ्यापैकी मोकळी असणार आहे. आणि उद्या आहे पाडवा, तर पाडव्याची सुद्धा तयारी करायला आपल्याकडे अथांगच्या दोन आत्तू अवेलेबल आहेत. आणि आमच्या अथांगची मोठी आत्तू आहे ना, तर तिला उद्या जायचं होतं फिरायला. ॲक्च्युली ते क्लासमेट सगळे फिरायला जाणार होते, पण ॲक्च्युली आम्ही उद्या अथांगचा बड्डे धरलेला आणि तिचा हा मूड झालेला आहे, तर ते लोक नेक्स्ट डेला प्लॅन करणार आहेत. तर ठीक आहे, मग उद्या तीसुद्धा मदतीला असणार. तर उद्या असे सगळेच बरेच जण आहेत, अथांगची काकीसुद्धा आलेली आहे. त्याच्यामुळे उद्या घरात भरपूर माणसं असणार, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर वेळ असा मिळणार. ॲक्च्युली आज होता शनिवार बाजार, तिथे थोडीफार शॉ शॉपिंग म्हणजे खरेदी करून झालेली आहे, भाजी वगैरे थोडंफार घेऊन झालं आहे. बाकीचं जे सगळं आहे ते नंतर उद्या घेऊ किंवा कसं काय ते बघू, जसं ॲडजस्ट होईल तसं, वेळ मिळेल तसं. तर ठीक आहे, आता उद्या अथांगचा बड्डे करू आणि उद्या पाडवासुद्धा. पाडवा इथे आम्ही गुढी वगैरे उभारत नाही, पण जे काय पूजा वगैरे असेल ते प्रत्यक्षात सगळं करू, नैवेद्य वगैरे पण असेल सकाळचा. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते, कारण की अजून जेवण वगैरे करायचं आहे. ॲक्च्युली आज घरात माणसं भरपूर आहेत, त्याच्यामुळे जेवण वगैरे पण सगळं करणं ते आलंच. आणि दारात मॅच चालू आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचं अर्ध लक्ष तिकडे असतं, अर्ध घरात असतं. तर ठीक आहे, उद्या पुन्हा लवकर उठायचं आहे आणि बाकी सगळी तयारी करायची आहे. आता सध्या अथांग रुसलेला आहे, त्याच्यामुळे तो बोलण्याच्या मूडमध्ये नाही, नाही तर त्याला मी व्हिडिओमध्ये घेणार होते. तर त्याला ठीक आहे, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.